नाश्त्यासाठी तेच तेच पोहे आणि उपीट खाऊन कंटाळा आलाय, तर आज आपण बनवूया आगळी आणि वेगळी रेसिपी जी तुम्हाला सुद्धा खूप आवडणार आहे. खूप काही साहित्य लागत नाही, कमी साहित्यामध्ये झटपट होणारा हा आजचा नाश्ता आहे. आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे कायलोळी. अगदी कोकणातली प्रसिद्ध रेसिपी आहे. चवीला म्हणाल तर खूप छान आहे, तर नक्की बनवा. कशी बनवली ही रेसिपी त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपला नाश्त्याचाच पदार्थ आहे. आपला नाश्त्याचा पदार्थ आज आपण बनवतोय ती म्हणजे कायलोळी. हा एक कोकणातला पारंपरिक पदार्थ आहे, एकदम सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मग वेळ न घालवता आपण कायलोळी कशी बनवायची ते पाहूया.
कायलोळी बनवण्यासाठी पहिलं आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. बाउल थोडंसं मोठं घ्यायचं जेणेकरून आपल्याला मिक्स करता येईल. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि तिखटसाठी लाल मिरची पावडर घेतलेली आहे एक चमचा. तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी किंवा जास्त करा. आणि मीठ टाकलेलं आहे त्या कांद्यामध्ये तरी चांगलं पाणी सुटायला पाहिजे, मग हाताने चांगलं मॅश करून घ्यायचं, म्हणजे एक जीव झाला पाहिजे. मिठामुळे कांदा बघा छान असं ओलसर झालेला आहे. आता आपण बाकीचं साहित्य याच्यामध्ये ॲड करूया. एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. ही पिवळीवाली मिरची आहे, फार तिखट नाही कारण आपण लाल तिखट पण ॲड केलेलं आहे, त्यामुळे जास्त मिरची मी घेतलेली नाही. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घ्यायची. आणि आपल्याला कायलोळीसाठी लागणार आहे ते म्हणजे तांदळाचं पीठ, तर मी ते एक कप घेतलेलं आहे. तुम्हाला किती बनवायचं तसं तुम्ही पिठाचं प्रमाण घ्या. ओरिजिनल कायलोळी बनवता तर त्यासाठी दुधाचा वापर केला जातो. आपण आज पाण्यामध्ये बनवतोय, तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही दुधाचा वापर करू शकता. याच्यामध्ये कलर छान यावा म्हणजे दिसायला छान वाटावं म्हणून मी ते अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता पाणी ओतून याचं बॅटर तयार करून घेऊया. जसं आपण डोश्यासाठी याचं बॅटर तयार करतो तशाच पद्धतीने याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे छान आपल्या कायलोळी तयार होतील. हातानेच मी मिक्स करून घेते जेणेकरून व्यवस्थित मिक्स करता येईल. आपलं बॅटर आपण कसं तयार करून घेतलेलं आहे तुम्हाला मी चमच्यामध्ये घेऊन दाखवते. पूर्ण मिक्स करून घ्यायचं, कारण तळाला तांदळाचं पीठ चिपकलं जातं, म्हणजे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला इतपत बॅटर हवं आहे, याच्यापेक्षा घट्टही नको, याच्यापेक्षा पातळही नको आहे. आता आपण बनवून घेऊया. मी डोश्याच्या पॅनमध्ये बनवणार आहे. डोश्याचा पॅन चांगला गरम करून घ्यायचा आणि नंतर गॅस स्लो करायचा, थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवरती आणायचं, जेणेकरून आपले व्यवस्थित आपले हे कायलोळी तयार होतील. आणि पुसून घ्यायचं पाणी टाकून टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कपड्याने. आता ज्यावेळी तुम्हाला टाकायचं आणि त्यावेळी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तळाला तांदळाचं पीठ चिपकतं आणि सगळं साहित्य एकजीव झालं पाहिजे. आणि तसं आपल्याला सगळ्या ह्याच्यामध्ये येईल, कारण कांदा एका एका साईडला राहील, बाकीचे साहित्य एका साईडला राहील, नुसतं फक्त वरचं वरचं पाणी येईल, तर तसं व्हायला नको. असं छोट्या छोट्या मी बनवून दाखवते तुम्हाला, मोठी पण एक मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे डोशासारखी. आता साईडनी सगळीकडे तेल टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आणि छान अशी भाजून घ्यायची, एकदम खरपूस भाजा. वरची बाजू जो पण ड्राय होत नाही तो पण आपल्याला पलटी करायचं नाही आहे. आता झाकण काढून बघूया. आणि तेल टाकून घ्यायचं, मगाशी आपण टाकलेलं होतं तरी असं वाटलं मध्ये मध्ये तर तेल टाकायचं आणि हळूवारपणे काढून घ्यायचं आणि पलटी करून घ्यायचं. बघा छान मस्त अशी भाजलेली आहे, तरी पण आपल्याला एकदम खरपूस भाजायची आहे, म्हणून दोन्ही साईडने मी भाजून घेणार आहे. आणि नाश्त्यासाठी हा पदार्थ आहे पटकन बनवू शकतो बघा, फारसा वेळ लागत नाही. जशी आपण बेसनाची पोळी करतो तशीच ही तांदळाचं पीठ घालून याला कायलोळी म्हणतात. आणि कांदा असं मध्ये मध्ये दिसतोय, दिसायला किती सुंदर वाटते बघा. याच मेथडने मी बनवलेली आहे ती म्हणजे टोमॅटो ऑमलेट आणि बेसनाची पोळी. तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की बघा. प्रत्येक ह्याच्यामध्ये काहीतरी नाविन्य असतं, म्हणून तर पदार्थाची नावंसुद्धा वेगवेगळी आहेत. याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरले आणि त्या बेसनाच्या पोळीमध्ये आपण बेसन वापरलेलं आहे. पोळी छान अशी खरपूस भाजून झालेली आहे, आता काढून घेऊया. मस्त बघा कलर किती सुंदर आलेला आहे. नाश्त्यासाठी सगळ्यात सोपा पदार्थ. दुसरीसुद्धा पोळी आपण छान भाजून घेतली किंवा ही कायलोळी भाजून घेतलेली आहे, आता काढून घेऊया. त्याचाही कलर छान आलेला आहे बघा, मस्तच. आता जे पीठ उरलेलं आहे तर त्याच्यामध्येच मी तुम्हाला अशी मोठी घावण्यासारखी बनवून दाखवणार आहे किंवा डोसाही म्हणू शकता. पुन्हा पॅनमध्ये काय करायचं, पाणी टाकायचं, थोडंसं शिं शिंतोडं द्यायचं, पुसून घ्यायचं, गॅस स्लो करायचा आणि टाकून घ्यायचं. जसं तुम्ही घावण्यासाठी एकदम पातळ पीठ करता तर मी हे पातळ केलेलं आहे, एकदम असं मोठं बनवून दाखवते मी तुम्हाला. पहिले साईडनी सोडायचं म्हणजे व्यवस्थित अशी जाळी पण येते आणि पातळ तयार होते. जसं आपण घावण्यासाठी पीठ करतो तशा मेथडने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं. छानच.
आता साईडने तेल टाकून घ्यायचं जेणेकरून कडा आपल्या रिकाम्या होतील आणि व्यवस्थित भाजलं जाईल. सगळी बाजू व्यवस्थित वरून ड्राय होऊन द्यायची आणि मगच पलटी करायचं आहे. आपण एकदम खरपूस भाजून घेणार आहे. अशी पातळ बनवली आणि खरपूस भाजून घेतलं की खायला छान वाटतं. सकाळ सकाळी चहाचा कप घ्या आणि अशी कायलोळी बनवून बघा. खालची बाजू एकदम खरपूस झालेली आहे, कलरवरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आता पलटी करून घेऊया. तुम्ही तर अशा पद्धतीने बनवा, ए मोठी किंवा मग अशी मी छोट्या छोट्या बनवल्या तशा पद्धतीने पण बनवू शकता. कलर पण बघा किती छान आलेला आहे. आपली ही छान मस्त भाजून झालेली आहे, आता काढून घेऊया. छान वाटते की नाही एकदम पातळ. सकाळचा नाश्ता अगदी खूप काही तयारी करायला पाहिजे असं काही नाही, घरात जे साहित्य आहे त्याच्यापासून आपण तयार केलेलं आहे. तुम्हाला मी मगाशी बनवलेले छोटे छोटे कायलोळी चांगल्या वाटल्या, काही मोठीवाली बनवली चांगली वाटली. ज्या पद्धतीने तुम्हाला आवडतं तशा पद्धतीने बनवून घ्या, तसं बॅटर तयार करून घ्या. मस्त आपली ही कायलोळी तयार होते. एक चहाच्या कपाबरोबर हे असं मस्त सकाळ सकाळचा नाश्ता बनवून खा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि शेवट पण व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कसा वाटला तुम्हाला आजचा हा नाश्त्याचा पदार्थ? जर आवडला असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा नाश्त्याचा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.